Yavatmal, Wardha, Chandrapur जिल्ह्यातील Dindoda barrage प्रकल्पग्रस्त शेतकरी, मच्छीमार व बेरोजगार यांनी दिंडोडा धरणावर बैलबंडी मोर्चा काढून रोष व्यक्त केला. दिंडोडा प्रकल्पग्रस्तांवर महाराष्ट्र सरकार अनेक वर्षापासून अन्याय करीत आहे. या संदर्भात अनेक वेळा निवेदने देण्यात आली, अनेक वेळा चर्चा देखील करण्यात आल्या, तरी अजूनपर्यंत सरकारला व त्या विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना जाग आली नाही. आमचे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे असे म्हणणारे सरकार प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांवर अन्याय करीत आहे, असे क्रोधित प्रकल्पग्रस्त शेतकरी, मासेमार तसेच बेरोजगार यांचे म्हणणे आहे. सरकारने व Dindoda barrage प्रकल्प अधिकारी यांनी तातडीने दखल घेतली नाही तर आम्ही येथे Jal samadhi घेतल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा यावेळी देण्यात आला. प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी वणीचे आमदार बोदकुलवार यांनी थेट उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासोबत फोनवरून चर्चा केली असता उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी बैठक घेऊन प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिले.
लढाई कशासाठी? आमची लढाई कशासाठी? आमची लढाई कशासाठी? दिंडोडा प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन झालेच पाहिजे. दिंडोडा प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन झालेच पाहिजे. दिंडोडा प्रकल्पग्रस्त.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.